नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण कापूर होम कसा करावा, का करावा, कधी करावा हे आपण जाणून घेऊया. बघा, आपल्या घरात सतत भांडण, वादविवाद, कलह होत असेल तर आपण कापूर होम करावा. बघा काय होतं, काही वेळेला आत्तापर्यंतचं वातावरण सगळं व्यवस्थित असतं, एकदम नीट असतं, पण अचानक काय होतं काय माहीत नाही, पण भांडणाला काहीही कारण नसताना, मूळ नसताना भांडणाला सुरुवात होते. ते भांडण कशावरून होतं तेही माहीत नसतं, पण ते अगदी टोकापर्यंत जातं. मग घरात आई, वडील, मुलगा किंवा मुलगी ह्यांच्यासोबत कोणाचंही भांडण होतं किंवा एखादी व्यक्ती बाहेरची आपल्या घरात येते आणि आल्यानंतर आपल्या घरात भांडणाला सुरुवात होते. म्हणजे आपण म्हणतो काहीही कारण नसताना सगळं व्यवस्थित होतं आणि आम्ही काहीच काही केलेलं नसताना सुद्धा अचानकच आमच्या घरात भांडणे सुरुवात होतात, म्हणजे भांडणे भांडण करायला सुरुवात होते. तर तुमच्या घरात जसं सतत घडत असेल तर तुम्हाला कापूर होम करायचा आहे. तर आता कापूर होम आणखी का करावा? तुमची मुलं जर तुमचं व्यवस्थित ऐकत नसतील, अभ्यास व्यवस्थित करत नसतील, केलेला अभ्यास त्यांच्या व्यवस्थित समजत नसेल किंवा डोक्यात बसत नसेल तर तरीसुद्धा आपल्याला कापूर होम करायचा आहे. आपल्या घरातील एक प्रकारची निगेटिव्हिटी बाहेर काढायची आहे, त्यासाठी आपल्याला कापूर होम करायचा आहे. आता कापूर होम कसा करावा बघा, एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर आपल्याला भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. आता बघा, हा कधी करावा कापूर होम, तर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला हा कापूर होम करायचा असतो. लक्ष्मीच्या वेळेस ज्यावेळेस आपण साडेपाचच्या पुढे आपण आपल्या घरात दिवा लावतो, धूपदीप आपण घरात ज्यावेळेस लावतो त्यावेळेस आपल्याला करायचा आहे. मग तुम्ही सहाच्या नंतर सुद्धा तुम्ही हा कापूर होम करू शकता. तर कधी करू शकता? दररोज केला तरीसुद्धा चालेल. अमावस्या, पौर्णिमा या वेळेला तर नक्की करा. तुम्हाला महिन्यातून अमावस्येला किंवा पौर्णिमेला असं पंधरा पंधरा दिवसाला जरी केला तरीही चालेल. आणि ते तुमच्या घरात सतत जर वादविवाद होत असतील, भांडणे, कलह होत असतील, मुले तुमची व्यवस्थित ऐकत नसतील, मिस्टर ऐकत नसतील तरीसुद्धा तुम्ही दररोज केला तरीही चालेल. आता बघा, कापूर होम करताना त्या नारळाला जर तडा गेला तर तो नारळ तुम्हाला पाण्यात विसर्जन करायचा आहे किंवा डस्टबिनमध्ये टाकायचा आहे आणि नवीन नारळ परत तुम्हाला घ्यायचा आहे. कापूर होम करताना थोडी काळजी घ्या, कारण आपण त्याच्यावर काप नारळावर कापूर प्रज्वलित करणार असतो, तर तुमच्या हाताला भाजणार नाही याची काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही एखादं ताट किंवा तामणसुद्धा हातात घेऊ शकता. आता बघा, तो कसा करायचा.
एक नारळ घ्यायचा आहे आणि आपल्याला देवासमोर बसायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा म्हणजे तुमच्या घराचे वादविवाद होतात, भांडणे कलह होतात, न नक्की काय कारण असतं बघा हे आपल्याला सुद्धा समजत नसतं, पण होत असतं हे मात्र नक्की. तुम्ही महाराजांना विनंती करायची, स्वामी महाराज हे असं का होतंय, सगळं व्यवस्थित असताना अचानकच घरात भांडणे होतात, मिस्टर ऐकत नाहीत, मुले ऐकत नाहीत. तर तुम्ही तुमच्या मनातली इच्छा महाराजांना सांगा आणि घरातच देवासमोर बसून एका नारळावर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. बघा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, आणि जर नाही मिळाला तर तुम्ही दुसरा कापूर वापरला कोणताही तरीही चालेल. तर कापराची वडी त्याच्यावर ठेवायची आहे आणि एक एक करत कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तो कापूर पहिला कापूर प्रज्वलित केलेला शांत होण्या अगोदर तुम्हाला दुसरा कापूर वडी त्याच्यावर टाकायची आहे. म्हणजे आपण जी अग्नी प्रज्वलित करणार आहोत नारळ, ती शांत होण्या अगोदरच तुम्हाला दुसरी कापूर वडी त्याच्यात टाकायची आहे. आणि ही धुरी म्हणजे ही कापूर जी प्रज्वलित केलेला धूर आहे ती तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. सुरुवात आपल्याला देवासमोर बसून म्हणजे देवघरापासून करायची आहे. त्यानंतर अख्ख्या घरात म्हणजे बघा तुमच्या आता दोन बेड असेल, वन बेड असेल, पूर्ण घरात तुम्हाला फिरवायचं आहे. फक्त आपलं टॉयलेट आणि बाथरूम वगळून तुम्हाला सगळीकडे ही धूर फिरवायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. असं तुम्हाला दररोज केलं तरीही चालेल, अमावस्येला केलं तरीही चालेल आणि पौर्णिमेला केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे बघा दररोज तुमच्या घरात जसं तर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा निगेटिव्हिटी जास्त आहे, सतत भांडणे होतात, तर तुम्ही दररोज केलं तरीही चालेल किंवा अमावस्या पौर्णिमेला केलं तरी चालेल. पण बघा जी नारळ आपण वापरत आहे त्याला जर तडा गेला तर तो पाण्यात विसर्जन करा आणि नवीन नारळ घ्या तुम्ही. आता बघा आपण महाराजांचं नाव घेऊनच आपण आपण ही कापूर होम करत असतो, पण बघा त्या नारळात आपल्या घरातील पूर्ण निगेटिव्हिटी आलेली असते, त्यामुळे तो नारळ तुम्ही खाऊ नका, तो पाण्यात प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. बघा वाहत्या पाण्यात तुम्हाला तो नारळ प्रवाहित करायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्यात तो सोडायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे कद कचरा म्हणजे आपण कचऱ्याची जी गाडी आहे आपण त्यात टाकलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही घरात जास्त दिवस तो ठेवू नका, कारण त्यात एक प्रकारची निगेटिव्हिटी आलेली असते. तर अशा प्रकारे तुम्ही कापूर होम तुमच्या घरात करू शकता. आणि बघा तुम्हाला एक तुम्ही सलग आठ दिवस जरी केलं ना तरी तुम्हाला ह्याचा रिझल्ट काय आहे तुम्हाला नक्की समजेल. बघा एक तर एक पाच ते दहा मिनटं फक्त लागतात आपल्याला हा उपाय करायला आणि ह्याचे फायदे असंख्य आहेत, म्हणजे तुम्हाला ते केल्यानंतरच तुम्हाला ते समजणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही कापूर होम करू शकता. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.